यांचंही स्वागत या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय प्राचार्यांना करावं असं मी त्यांना विनंती करते. सर्व उपस्थित मान्यवरांचं मी शब्द गुलाब पुष्पांनी स्वागत करते आणि पुढील कार्यक्रमाकडे आपण वळूया.
यानंतर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गुरुनाथ FAGARE SIR यांना मी विनंती करते की त्यांनी आपल्याला आजच्या प्रमुख पाहुण्यांची ओळख करून द्यावी.
असं म्हटल्यानंतर आणखी पुन्हा एकदा जरा <laughs> प्रेशर येतं आहे, <laughs> पण ते प्रेशर कमी करण्याचा मी प्रयत्न करेन. नमस्कार. आज आपल्या जनता शिक्षण संस्थेच्या अठ्ठावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. या समारंभाचे अध्यक्ष आणि आपल्या जनता शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय मदनदादा, या समारंभासाठी उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे डॉक्टर उदय निरगुडकर सर, संस्थेचे सचिव जे की आपल्या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत, माजी प्राध्यापक आहेत, माजी विभाग प्रमुख आहेत, माजी प्राचार्य आहेत आणि सध्या संस्थेचे सचिव म्हणून काम पाहत आहेत डॉक्टर जयवंतराव चौधरी सर, संस्थेचे खजिनदार प्राध्यापक एन व्ही चौधरी सर, सर्व संचालक, महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, आजी माजी सेवक, या संस्थेवरती प्रेम करणारे सर्व विविध घटकातून आलेले सर्व मान्यवर, विद्यार्थी, मित्र हो. दादाने आत्ताच म्हणाले तसं प्रमुख पाहुण्यांची ओळख करून देणं हे तसं खूप अवघड काम आहे. म्हणजे घागर में सागर ब घालण्यातला तो प्रकार होईल, तर तो प्रयत्न मी थोडक्यात करतो आहे. सरांचं शिक्षण एम बी ए पुणे विद्यापीठातून झालेलं आहे. त्याचबरोबर पुणे विद्यापीठातूनच मार्केटिंग मॅनेजमेंट या विषयामध्ये त्यांनी पी एच डी पदवी प्राप्त केली आणि त्यानंतर स्वतःचं करिअर विविध क्षेत्रामध्ये त्यांनी निर्माण केलेलं आहे, स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. जवळजवळ वीस वर्षापेक्षा अधिक काल त्यांनी विविध I T कंपन्यांमध्ये काम केलेलं आहे, एज्युकेशन संस्थांमध्ये काम केलेलं आहे.
इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कंपनीमध्ये काम केलेलं आहे, फायनान्स कंपनीमध्ये काम केलेलं आहे. अशा विविध क्षेत्रामध्ये त्यांनी स्वतःचा ठसा उमटवलेला आहे. म्हणजे शिक्षण एम बी ए, मार्केटिंग, पण फायनान्स, कन्स्ट्रक्शन, I T अशा विविध क्षेत्रामध्ये त्यांनी स्वतःचा का स्वतःचा एक वेगळा ठसा उमटवलेला आहे. या सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणून काम केलेलं आहे. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय मार्केटिंग आंतरराष्ट्रीय कंपनीमध्ये मार्केटिंग हेड म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. जवळजवळ पासष्टपेक्षा अधिक देशांमध्ये त्यांनी भेटी दिलेल्या आहेत. शैक्षणिक, रिसर्च, मार्केटिंग आणि कॉर्पोरेट या विविध क्षेत्रामध्ये काम करत असताना इतक्या देशामध्ये त्यांनी भेटी दिलेल्या आहेत. शैक्षणिक क्षेत्र, अर्थव्यवस्था, व्यवस्थापन आणि अशा अनेक विविध विषयांवरती प्रबोधनात्मक त्यांनी अनेक व्याख्यानं दिलेली आहेत. लेखनाच्या बाबतीत आपण म्हटलं तर जवळजवळ त्यांची मला माहीत असलेली सात पुस्तकं आहेत. त्याच्यामध्ये strategic use of I T, T Q M, T Q एममध्ये सिक्स सिग्मा हा त्यांचा अत्यंत अभ्यासाचा विषय आहे, जो क्वालिटी इम्प्रूव्हमेंटसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर बिझनेस प्रोसेस रिइंजिनिअरिंग या विषयावरचं त्यांचं पुस्तक प्रसिद्ध आहे. कादंबऱ्या देखील त्याच्यामध्ये आहेत. लोकल ते ग्लोबल, जागतिकीकरण आणि भारताचा बदलता चेहरा, all about winning Indian elections आणि सी ई ओ अशा कादंबऱ्या त्यांनी लिहिलेल्या आहेत आणि प्रसिद्ध केलेल्या आहेत. ते विविध प्रकारच्या शैक्षणिक, राजकीय, सामाजिक अशा अनेक उपक्रमांमध्ये त्यांनी आपलं योगदान दिलेलं आहे. सामाजिक बांधिलकीमधून म्हणून त्यांनी राष्ट्रभक्ती, राष्ट्रप्रेम व्यक्त करण्यासाठी धागा शौर्याचा राखी अभिमाना रा धागा शौर्य का और राखी अभिमान की हा उपक्रम सुरू करून सैनिकांच्या प्रती संवेदना व्यक्त केलेली आहे. सैनिक हे स्वतःच्या कुटुंबाला सोडून अनेक कोसो मैल दूर लांब काम करत असतात, देशाचं रक्षण करत असतात. मात्र त्याच्या कुटुंबियांना वाटतं की आपल्या आपला मुलगा, आपला कुटुंबातला सदस्य आप दीपावलीला तरी किंवा आप आपल्याबरोबर असावा. आणि ते दुःख त्यांनी हेरून सैनिकांच्या कुटुंबियांसोबत त्यांनी दीपावली सुरू करण्या दीपावली साजरी करण्याचा उपक्रम हाती घेतला. आपला सैनिक आपली दीपावली.
त्याचबरोबर सीमेवर जाऊन देखील सैनिकांच्या बरोबर त्यांनी विविध उपक्रम राबवलेले आहेत. पर्यावरण संवर्धन, शिक्षणातून परिवर्तन, पत्रकारितेतून समाज परिवर्तन यासारखे अनेक उपक्रम राबवलेले आहेत. सव्वीस अकराचा जो हल्ला झाला होता त्या हल्ल्यानंतर स्थापन केलेल्या फोर्स वन या कमांडो युनिटसाठी त्यांनी विशेष प्रशिक्षण शिबिरं घेतलेली आहेत. त्याचबरोबर स्वयं टाक्स या संस्थेचे ते अगदी सुरुवातीपासून आजपर्यंत सदस्य आहेत. सदस्य म्हणण्यापेक्षा ते त्या कार्यक्रमा प्रत्येक कार्यक्रमाला ते स्वतः जातीनिशी हजर असतात. अगदी सर्व कार्य सर्व स्वयं टाक्सच्या प्रत्येक इव्हेंटमध्ये ते हजर असतात. झी चोवीस तास, न्यूज एटीन लोकमत या वाहिन्यांचे ते प्रमुख संपादक म्हणून राहिलेले आहेत. त्याचबरोबर एन डी ए या वृत्तपत्राचे मुख्य संपादक म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. याबरोबरच त्यांना संगीताची विशेष आवड आहे. त्यातही शास्त्रीय संगीत, नाट्य संगीत, संगीत नाटक हीही त्यांच्या खूप आवडीचा विषय आहेत. आणि शास्त्रीय संगीताचे उत्कृष्ट रसिक म्हणून त्यांना विशेष पुरस्कार दिला गेलेला आहे. म्हणजे कार्य करणाऱ्याला पुरस्कार मिळत असतो, पण रसिक म्हणून पुरस्कार हा वेगळा पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. ते उत्कृष्ट वाचक आहेत. दरवर्षी जवळजवळ दोनशेपेक्षा अधिक पुस्तकं वाचतात. त्याचबरोबर त्यांच्या हातून चारशे पन्नासपेक्षा अधिक पुस्तकांचं प्रकाशन सोहळा पार पाडलेला आहे. त्यांनी पी सावळाराम, कुसुमाग्रज आणि त्याचबरोबर स्वतःची आई यांना गुरु मानलं. केवळ एवढेच त्यांचे गुरु नाहीत, ते म्हणतात परिस्थिती, वेळ आणि प्रसंग हे सुद्धा माझे गुरु आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे जिथं जिथं चांगलं काही मिळतं ते स्वीकारायचं, ते शिकायचं, ते अंगीकारायचं आणि त्याचा आपण आपल्या जीवनामध्ये निश्चितपणे उपयोग करायचा, हा त्यांचा स्वभाव गुणधर्म आहे असं म्हणायला हरकत नाही. अशोक बागवे, अरुण म्हात्रे, अरुणा ढेरे अशा विविध कलाकारांचे ते फॅन आहेत. त्यांच्याकडून देखील त्यांच्याशी मैत्री आहे. त्यांच्याकडून अनेक वेळा त्यांनी अनेक प्रसंगी त्यांनी अनेक प्रसंगामध्ये विचारविनिमय केलेला आहे. आईमुळे त्यांना वाचनाची विशेष आवड निर्माण झालेली आहे असं ते सांगतात. म्हणजे लहानपणी प्रत्यक्ष एक पुस्तक वाचायचं, तीन मिनटं स्तब्ध बसायचं आणि त्यानंतर पुढच्या तीन मिनिटामध्ये वाचलेल्या पुस्तकाचा सारांश सांगायचा. हा त्यांचा नित्याचा क्रम आहे जो त्यांच्याकडून आईने त्यांच्या करून घेतलेला आहे. आणि त्यामुळे त्यांचं वाचन अफाट आहे, शब्दसंग्रह अफाट आहे आणि त्यामुळेच त्यांचं आत्ताचे ग जडणघडण जी आहे ती त्यांच्या आईमुळं झालेली आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये.
त्यांचं म्हणणं आहे, जे आपण करू ते पॅशन म्हणून केलं पाहिजेत, ते आपल्या जीवनाची जीवना जीवनवृत्ती बनली पाहिजेत. म्हणजे जे करायचं ते उत्तमच केलं पाहिजे, हा त्यांचा आग्रह आहे. जर त्यांचा हा संपूर्ण प्रवास पाहिला तर दर पाच वर्षांनी त्यांनी आपलं क्षेत्र वेगवेगळं असं बदललेलं आहे. पण क्षेत्र बदलत असताना सुद्धा त्यातलं विशेष मला सांगावं लागेल ते म्हणजे पहिल्या क्षेत्राचा दुसऱ्या क्षेत्रात प्रवेश केल्यानंतर काहीही संबंध राहिला नाही. अशी नवीन नवीन क्षेत्र त्यांनी निवडली आणि त्याच्यामध्ये स्वतःचं विशेष असं अस्तित्व प्राप्त केलेलं आहे. विशेष वेगळा ठसा या ठिकाणी त्यांनी निर्माण केलेला आहे. प्रत्येक स्वीकारलेलं काम ही जीवनशैली बनली पाहिजे हा त्यांचा आग्रह आहे. त्यांची एक विशेष ओळख सांगणार अत्यंत आवश्यक आहे. त्यांना चौदा पिढ्यांचा वैद्यकीय वारसा लाभलेला आहे. चौदा पिढ्या त्यांच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत आहेत. त्यातलंही त्याच्यापेक्षा विशेष महत्त्वाची बाब जी आहे ती मी आता सांगणार आहे. छत्रपती शिव शिवाजी महाराजांच्या जन्माच्या वेळी जिजाऊंना जी वैद्यकीय सेवा पुरवली गेली त्या डॉक्टरांचे हे थेट चौदावे वंशज आहेत. मात्र स्वतः वैद्यकीय पेशामध्ये नाहीत, डॉक्टर आहेत. मग हे ही जी डॉक्टरकी आहे ती मात्र समाज घडवण्यासाठीची आहे, हे त्यातलं विशेष आहे. आणि म्हणून त्यांनी अशा पद्धतीनं समाज घडवण्यासाठी आपलं संपूर्ण योगदान दिलेलं आहे असं आपल्याला पाहायला मिळतं. देश विदेशातील विविध विद्यापीठे, विविध सॉरी विविध रिसर्च सेंटर्स या ठिकाणी ते स्वतःचं आता योगदान देत आहेत. आणि भारत सरकारचा जो नवरत्न प्रोजेक्ट आहे, national hydro electric power corporation, याचे ते सध्या संचालक आहेत. अशा रीतीनं आजचे हे विशेष व्यक्तिमत्व आपल्यासमोर मी प्रस्थापित करत प्र प्रस्तुत करत आहे. डॉक्टर उदय निरगुडकर सर, पुनश्च आपलं आपलं हार्दिक स्वागत. धन्यवाद.
धन्यवाद सर, आपण खूप.